दादा, आजीचा प्रश्न आहे, आजीचे.
आता ही नवीनच सुरू केलं. प्रेसमध्ये कुणाला तरी बोलवायचं आणि आजीचा प्रश्न, तिने इथं बोलायचं कारण नाही, तिनं वेगळं मला बोलावं.
नंतर भेटू.
काय लावलं चावट?
सांगितलं जातं वारंवार की शेतकऱ्यांना
गाडीत बसून निघून.
दादा, आजीचा प्रश्न आहे, आजीचे.
आता ही नवीनच सुरू केलं. प्रेसमध्ये कुणाला तरी बोलवायचं आणि आजीचा प्रश्न, तिने इथं बोलायचं कारण नाही, तिनं वेगळं मला बोलावं.
नंतर भेटू.
काय लावलं चावट?
सांगितलं जातं वारंवार की शेतकऱ्यांना
गाडीत बसून निघून.
दादा, आजीचा प्रश्न आहे, आजीचे.
आता ही नवीनच सुरू केलं. प्रेसमध्ये कुणाला तरी बोलवायचं आणि आजीचा प्रश्न, तिने इथं बोलायचं कारण नाही, तिनं वेगळं मला बोलावं.
नंतर भेटू.
काय लावलं चावट?
सांगितलं जातं वारंवार की शेतकऱ्यांना
गाडीत बसून निघून.
दादा, आजीचा प्रश्न आहे, आजीचे.
आता ही नवीनच सुरू केलं. प्रेसमध्ये कुणाला तरी बोलवायचं आणि आजीचा प्रश्न, तिने इथं बोलायचं कारण नाही, तिनं वेगळं मला बोलावं.
नंतर भेटू.
काय लावलं चावट?
सांगितलं जातं वारंवार की शेतकऱ्यांना दादा.
गाडीत बसून निघून.